नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण अर अर हा जो इंग्लिशमधला वावल आहे किंवा स्वर आहे याच्या संबंधानं आपण अभ्यास करणार आहोत. तर हा आपल्याला नवीन आहे, याच्यातला काही भाग नाही. आपल्या मराठीमध्येही आपण याच्यासारखा वापर करतो, फक्त आपलं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. जसं आपल्याकडं ऋषीचा रू आहे तो इंग्रजांकडे नाही, परंतु ऋषीचा जो रू आहे याचा संधी ज्यावेळी आपण आ किंवा अ सोबत केलेला असतो त्यावेळी आपण बोलताना त्याचा उच्चार अर कसा करतो, अर करतो. उदाहरण बघा, आता संधी या प्रकारामध्ये आता हे आपल्याला मराठी व्याकरणाचं आपल्याला जरी शिकायचं नसलं तरी बी आता इथं थोडी गरज आहे आपल्याला याची. तर संधी म्हणजे जोडणे, संधी म्हणजे जोडणे. तर या संधीचे प्रकार असतात. स्वरसंधी म्हणजे दोन स्वर जोडले तर स्वरसंधी, एक स्वर एक व्यंजन जोडलं तर व्यंजन संधी, दोन अनुनासिक जोडले तर अनुनासिक संधी, असे प्रकार असतात. तर या संधीपैकी स्वरसंधीमध्ये असे हे उदाहरणं आपल्याला बघायचे त्यातले. तर पहिला प्रकार बघा, देव अधिक ऋषी. देव अधिक ऋषी म्हणजे तो आहे देव पण त्याचं वागणं ऋषीसारखं आहे, तर त्याला म्हणणार देवर्षी. काय म्हणणार? देवर्षी. बघा देवर्षी, हा म्हणजे या व मधला अ आणि ऋषी मधला रू या दोघांचं मिळून काय झालेलं आहे? अर. या दोघांचं मिळून काय झालेलं आहे? अर झालेलं आहे. पुढं बघा, महा अधिक ऋषी. महा अधिक ऋषी, महा म्हणजे महान, मोठा ऋषी, मोठा ऋषी. मग असं म्हणायचं असल्यावर आता इथं काय होणार आहे? महामधला आ आणि ऋषीमधला रू यांचं मिळून काय व्हायला पाहिजे? तर इथं होतंय अर. इथं काय होतंय? अर. मग ह्याला काय लिहिणार आपण? महर्षी. महर्षी. बघा, ठीक आहे. तसंच राजा, एखादा व्यक्ती राजा आहे परंतु ऋषितुल्य जीवन जगतो, म्हणजे आयुष्य आराम याच्याकडे लक्ष न देता प्रजेच्या हितासाठी जो दक्ष असतो आणि ऋषीसारखं जीवन जगतो म्हणजे त्यागी, विरागी, विरक्त जीवन जगतो, स्वतःसाठी काही करत नाही, अशा माणसाला आपण राजर्षी ही पदवी देतो. आपण म्हणजे समाज देतो, बरोबर, राजर्षी. तर पुराणामध्ये राजा जनक यांना राजर्षी म्हणायचे आणि दुसरे आपले राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज जे राजे असून सुद्धा जनसामान्यांचे ते काय झाले? राजे झाले, ते त्यांच्यात मिसळून गेले, म्हणून त्यांना एक ही आपण उपाधी दिलेली आहे, राजर्षी. तर राजामधलं आ आणि ऋषीमधलं रू यांचं मिळूनही काय झालेलं आहे? अर झालेलं आहे. आणि त्याचा आपण उच्चार दोघांचा एकत्र केला. त्याच्यात एक गोष्टीकडे तुमचं लक्ष असलं तर छान झालं. पहिली वेलांटी दिली, कारण आता हे अर हे त्याच्यामध्ये ऍड झाल्यामुळं दोन मार्क आपण करू शकत नाही. हम्म असं लिहायचं, हे शुद्ध झालं राजर्षी. ठीक आहे. आता हे सगळा पसारा तुम्हाला सांगितला, या मागचा उद्देश हा होता की अर हा हम्म आपल्या राजर्षी किंवा महर्षी, महर्षी मधला अर. तसाच आता ते रचा उच्चार तेवढा करत नाहीत, ते कसं आहे त्यांचं फ्रिक्शनलेस कॉन अर न म्हणता अर म्हणणार. काय म्हणणार? अर. ठीक आहे. तर या अर तर शब्दाच्या स्पेलिंगमध्ये जसं तिथं ए म्हणजे तर आपल्याला इथं ए आणि आर एन श्वा साऊंड अ सारखा झाला समजा लिहिलेला आहे, त्याचा उच्चार आपण पद्धतीने बघा इथं लिहिलेला असणार ई, त्याला कसं म्हणणार? अर अर. कधी ओ यू आर असणार, कधी O U R U double R असेल तरी उच्चार अर, वाय आर असेल तरी उच्चार अर, डब्ल्यू नंतर ओ आर आलेला अर होणार आहे, पण डब्ल्यू नंतर आल्यावर डब्ल्यू. एक एक बघू आपण. होणार आहे सर म्हणजे धैर्य, हर म्हणजे ती, लिंगानुसार. हा कंस.
लर्न म्हणजे शिकणे. लर्न म्हणजे पृथ्वी. पर्ल म्हणजे मोती. म्हणजे संशोधन करणे. काय करणे? संशोधन करणे. शब्दाच्या स्पेलिंगमध्ये I R असन, उच्चार त्याचा अर सारखा होणार आहे. बघा, सुरुवातीला अर नाही जमलं तर अर म्हणा, सुरुवातीला अर नाही जमलं तर अर म्हणा, पण र जास्तच रेटून म्हणू नका, थोडं सॉफ्ट घ्या. हां, मग आता याला बर्ड असं नाही म्हणलं तर बर्ड म्हणा, बर्ड बर्ड. हां, बर्ड म्हणजे पक्षी. थर्ड, थर्ड म्हणजे तिसरा. गर्ल, गर्ल म्हणजे मुलगी. फर्म म्हणजे मजबूत. वर्ड म्हणजे शब्द. मी तुम्हाला सांगितलं हा शब्द कुठे यायला पाहिजे, आपण नंतर येणार आहे. डब्ल्यू नंतर जो ओ आर आला त्याचा उच्चार अर सारखा झालेला आहे. हा, पण आता इथं आला, इथं बी घ्या लक्षात, माहिती तुम्हाला वर्ड म्हणजे शब्द. हर्ट, हम्म आता इथं हर्ट, कर्ल हे सगळे शब्दामध्ये यू आर आलेले आहे, आपण ते नंतर बघू. इथं काय घ्यायचंय? सर, सर म्हणजे सर, हम्म पदवी ही एखाद्याला सर साहेब म्हणतो आपण, सर. हम्म बर, सर म्हणजे सरच. ठीक आहे, चला पुढं. आता बघायचे शब्दाच्या स्पेलिंगमध्ये I R, उच्चार अर सारखा. आणखी काही शब्द हे आताच बघितले. सर, सर सोबत जोडा सर्कस म्हणजे सर्कस. वर्गो काय? वर्गो, वर्गो म्हणजे कन्या राशी. त्यानंतर डर्क म्हणजे एक प्रकारचं शस्त्र आहे. नर्स म्हणजे परिचारिका. थर्स्ट, थर्स्ट म्हणजे तहान. चर्प काय? चर्प म्हणजे चिवचिव करणे, पक्ष्यांची चिवचिव, त्याला काय म्हणतो आपण? चर्प. त्यानंतर आहे मर्थ, मर्थ म्हणजे आनंद. शब्दाच्या स्पेलिंगमध्ये ओ आर असणार, उच्चार त्याचा कसा होणार आहे? अ सारखा. आता इथं सगळीकडे काय असणार आहे? डब्ल्यू असणं गरजेचं आहे. डब्ल्यू असलं तरच त्याच्यानंतर जर ओ आर आलं तर त्याचा उच्चार आपण अ सारखा करणार आहेत, नाहीतर त्याचा उच्चार पुन्हा वेगळा होऊ शकतो. बघा, W O R L D world म्हणजे जग. W O R S E worse म्हणजे वाईट. W O R M worm म्हणजे कीड किंवा किडा. W O R K work म्हणजे काम. वर्क is worship, काम हीच पूजा आहे. वर्न म्हणजे घालून फेकलेले, वेअरचं भूतकाळी रूप. पुढे पहा, वर्दी कसं? वर्दी, वर्दी म्हणजे योग्य. वर्शिप म्हणजे पूजा. आता हे शब्द बघा, W A R R A N T, warrant, warrant म्हणजे वॉरंट. हां, पुढं पहा, वरी, वरी म्हणजे चिंता करणे. आता बघा, शब्दाच्या स्पेलिंगमध्ये यू आर असेल, उच्चार त्याचा अर सारखा झालेला. उदाहरण आहे एफ यू आर फर म्हणजे fur. B U R N burn म्हणजे जाळणे. T U R N turn म्हणजे वळणे, हे तुम्हाला माहिती असेल, बर्न आणि टर्न. कर्स, काय कर्स म्हणजे शाप देणे, एखाद्याला शाप देणे. नर्स म्हणजे परिचारिका. मर्डर, मर्डर म्हणजे हत्या करणे, एखाद्याचा खून करणे. कर्ब, कर्ब म्हणजे सीमित करणे. टर्बाईन, टर्बाईन. आता हे आपण हायड्रो इलेक्ट्रिसिटी जे करतो आपण, धरणाच्या जे साठवलेलं पाणी त्याच्यापासून ज्यावेळी आपण जलविद्युत तयार करत असतो, तिथं ते पाणी असं नळीतून, हम्म असं हे पाणी, समजा आता हे डॅम आहे, ठीक आहे, हे डॅम आहे, तर इथून असं उतार केलेला असतो पाण्याला आणि इथं बसवलेले असते टर्बाईन. काय बसवलेले असते? टर्बाईन. पात्यासारखी, आपल्या पंख्यासारखी त्याला पाती असतात आणि मग ते पाण्याच्या प्रेशरनं ते फिरतात आणि ते फिरले की तिथं इलेक्ट्रिसिटी तयार होते. तर त्याला काय म्हणतो आपण? टर्बाईन. काय म्हणतो त्याला आपण? टर्बाईन. ठीक आहे. आणखी काही शब्द, शब्दाच्या स्पेलिंगमध्ये काय आलेलं आहे? यू आर, उच्चार त्याचा अर सारखा. हर्ट, काय? हर्ट म्हणजे दुखावणे. कर्ब बघितलं, सीमित करणे. फर बघितलं, बर्न जुनच आहे. रिटर्न म्हणजे परत करणे किंवा परत येणे. रिकर म्हणजे पुन्हा होणे, मग ते रिकरिंग डिपॉझिट, आर डी असं म्हणतो आपण. रिकरिंग डिपॉझिट, पुन्हा पुन्हा ठेवणे. हां, बघा, मर्डर, मर्डर म्हणजे हत्या करणे. सर्ज म्हणजे लाट. ब्लर्ट म्हणजे अचानक बोलणे. पर्स म्हणजे पाकिट, पर्स म्हणजे पाकिट. शब्दाच्या स्पेलिंगमध्ये ओ यू आर, शब्दाच्या स्पेलिंगमध्ये ओ यू आर आणि उच्चार अर सारखा, एकच शब्द आहे, जर्नी, जर्नी. ठीक आहे. शब्दाच्या स्पेलिंगमध्ये यू आर आर असणार, यू आर आर असणार, उच्चार त्याचा अर सारखा होणार. बघा, करिश, काय? करिश म्हणजे खट्याळ. आता याला करिश किंवा करिश जसं जमल तसं म्हणा. फरी म्हणजे मऊ. ब्लर्ड म्हणजे धुसर, ब्लर्ड व्हिजन, हा धुसर धुसर दिसणे. मग धुसर दिसायला की चष्मा लावा लागतो आपल्याला, बरोबर. पुढे पहा, बर, हम्म त्यानंतर आहे बर. बर म्हणजे काय? खडा उचलणारा, बर. ठीक आहे. त्यानंतर बघा, वाय आर आर स्पेलिंग असणार आणि त्याचा उच्चार होणार अर सारखा. दोनच शब्द आहेत. मर म्हणजे लोचन धूप आणि मर्टल, काय? मर्टल म्हणजे वनस्पतीचं नाव आहे. ठीक. शब्दाच्या स्पेलिंगमध्ये आता ई आर आर असणार, उच्चार त्याचा अर सारखा होणार. शब्द बघा, एरर, एरर म्हणजे त्रुटी किंवा चूक. इरॅटिक, इरॅटिक म्हणजे अनिश्चित किंवा बेभरोशाचा. याचा उच्चार इरॅटिक किंवा अरॅटिक असा दोन्ही प्रकारे होतो. त्यानंतर बघा इरोनियस किंवा अरोनियस असं म्हणू शकतो, म्हणजे चुकीचा. त्यानंतर आहे ॲबरंट किंवा ॲबरंट म्हणजे विचित्र. त्यानंतर बघा फेरिक, फेरिक म्हणजे लोखंडाशी संबंधित, लोखंडाशी संबंधित असलं त्याला म्हणायचं फेरिक. आणि आहे फेरस, फेरस म्हणजे लोहयुक्त. तर या ठिकाणी आपला अर हा जो आपला स्वर आहे या संबंधानं आपण जेवढी माहिती घेणं शक्य होती तेवढी आपण घेतलेली आहे. शब्द पुन्हा पुन्हा बघा, वाटल्यास पाठ करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी थांबू. पुढील भागामध्ये आपण ऑर या स्वराबद्दल माहिती जाणून घेऊ. धन्यवाद.